हनकुनीचा किल्ला पाहण्यासाठी आलो आहे आपण आज. गाव हनकुनी, तालुका चित्तापूर व जिल्हा बिदर, कर्नाटक राज्यातील हा छोटेखानी किल्ला आहे. या किल्ल्याला चारी बाजूनी खंदक आहे आणि एक पाठी बालेकिल्ल्यावर एक मोठासा बुरुज आहे व एक गुहा छोटीशी रूमसुद्धा आहे. असा हा किल्ला आहे. चारी बाजूला बुरुज आहेत. सुंदर आणि छोटेखानी किल्ला आहे. या आपण बिदर किल्ला आणि आसपासचे किल्ले पाहण्यासाठी आल्यानंतर या हनकुनीच्या किल्ल्याला जरूर भेट द्या. हनकुनी किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. गाव हनकुनी व जिल्हा बिदर असा हा किल्ला आहे. तर चला पाहू खंदक. या खंदकमधून आपण आत जातो. आतमध्ये देवीचं मंदिर आहे. या अशा पायरी मार्गाने आपण वर जातो. पाण्याची टाकी आहे, ती लक्षात ठेवा खून. आणि असा हा किल्ला, जेवढं जाता येईल तेवढं आपण जाऊ, अडचण नाही, त्यामुळे जास्त नाही फिरता येत, पुढे जाता येणार नाही. पुढे जाऊन असं दोन्ही बाजूंनी वर येण्यासाठी रस्ता आहे. बंदुकीचा मारा करण्यासाठी जागोजागी आपणाला अशा जंग्या पाहायला भेटत आहेत. हे दोन बुरुज बाहेरून दिसतात आपणाला. हनकुनीच्या किल्ल्यावरून खाली पाहिलं तर दिसते आपणाला असं हे. पाठीमागं जाता येतं ह्या बाजूनी. पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी विहीर असावी. खंदक बघा, पूर्ण खंदक आहे किल्ल्याला, सर्व बाजूनी व्यवस्थित खंदक. आणि आत हा बालेकिल्ल्याचा भाग.
हा एवढा पाहता येतो भाग आपणाला. त्या तिथे जाऊन बघू आपण त्याच्यात. इकडं बुरुज आहे, हा मोठा बुरुज. आता इथून पुढे जाता येत नाही, दोन भागात आहे. किल्ल्याला पूर्णतः खंदक आहे, सर्व बाजूनी व्यवस्थित असा खंदक आहे. भुईकोट किल्ला हनकुनी. किल्ल्याच्या बाहेरचा भाग हा असा दिसतो. खंदक पूर्णतः खंदक फोडून काढला आहे. दगड दगड फोडून पूर्ण खंदक केला आहे तयार. या रूममध्ये जाता येत नाही, परंतु अडचण आहे खूप. ठीक आहे. या तटाच्या वरच्या बाजूला खाली आपणाला असा हा दरवाजा पाहायला भेटतो, खंदकाकडून आलेला सुंदरसा दरवाजा आहे. या बाजूचा दरवाजा मुख्य. पहा खंदक पूर्ण दगड फोडून इथं खंदक केला आहे हा. आणि ह्याच्या हा पायरी मार्ग येत आहे. याही बाजूला खंदक आहे. आणि या दरवाजाच्या वरील बाजूस आपणाला नक्षीकाम भेटत आहे पाहिला. आणि हा मुख्य दरवाजा हनकुनी किल्ल्याचा हा, हा दरवाजा. बिदरमधला अजून एक आपण किल्ला पाहिला.
आता आपण जाऊया अ, किल्ला फिरण्यासाठी. हे पाहू शकतो, या या- हे पाहू शकतो, तिथे महादरवाजा आहे. अ, अशा इथं पायऱ्या सुद्धा आहेत या यायला. खंदक मधला दरवाजा आहे.
खंदक इथे नक्षीकाम केलेलं दिसत आहे. वरती पहा असा सुंदर किल्ला. चला या बाजूला वाड्यांचे अवशेष असावेत. अडचण खूप आहे परंतु ठीक आहे, जाऊन येऊ एकदा.
इथं एक भुयार दिसत आहे आणि ते भुयार त्या वरती निघाले. पहिले वरून जाऊन येऊ आपण. सुंदरसा रूम, अप्रतिम. या ठिकाणी कसा भूमिगत रूम पाहायला भेटत आहे. आता अंधार आहे, एकटा असल्यामुळे आपण धाडस नाही करत ते. ठीक आहे, किल्ला पाहून झालेला आहे आपला. आता किल्ल्यामध्ये आपणाला देवीचे मंदिर पाहायला भेटते हे असं, आणि असा हा परिसर किल्ल्याचा. कर्नाटकमधील बिदर जिल्हा व तालुका चित्तापूर पासून साधारण आठ किलोमीटर लांब व हुमनाबाद या तालुक्याच्या गावापासून सुद्धा आठ किलोमीटर लांब छोटेसे गाव हनकुनी आहे. या गावामध्ये एक छोटासा आणि मजबूत असा भुईकोट किल्ला आहे, तो आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. हनकुनी म्हणजे हन म्हणजे होन, याचा अर्थ पैसे, रुपये व ते ठेवण्यासाठी त्या काळी या किल्ल्याचा वापर केला जात असे, म्हणून याला हनकुनी हे नाव पडले. तालुक्याचं गाव हुमनाबाद तेव्हा रामचंद्र जाधव राजाच्या आधिपत्याखाली होता. या राजाने तेव्हा हनकुनी किल्ला बांधून त्याचा उपयोग खजिना ठेवण्यासाठी केला, कारण राज्यापासून थोडं दूर ठेवून त्याला तो शत्रूच्या हल्ल्यापासून सुरक्षित ठेवायचं होतं. हनकुनी किल्ला आजही मजबूत आहे. किल्ल्याच्या भिंती तीस फूट उंच आहेत व त्या कडक अशा काळ्या ग्रेनाईट दगडापासून बनवल्या आहेत. किल्ल्याला हत्ती दरवाजा व चोर दरवाजा असे दोन दरवाजे आहेत. एकूण आठ बुरुज आणि बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या चर्या अजूनही आहेत. किल्ल्याबाहेर आपणाला विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहायला भेटते. तसेच किल्ल्याच्या आतमध्ये सुद्धा आपणाला एक मंदिर पाहायला भेटते व संपूर्ण किल्ल्याला आजही व्यवस्थित असा खंदक आहे. या खंदकाच्या दरवाजातून आपण आत येतो.
आणि त्या काळी खंदक असल्यामुळे आत येण्यासाठी त्या काळी पायऱ्या असणार. आता या बुजवून रस्ता केला आहे. व आता बिदर जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण दहा किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये बसवकल्याण, भातंब्रा, भालकी, तसेच भालकीपासून पाच किलोमीटर लांब अंतरावर असलेला रामेश्वर हा किल्ला आहे. कोडगेल, मुधोल हे दोन किल्ले, तसेच बिदरचा प्रसिद्ध असा भुईकोट किल्ला, त्याच्या बाजूला दोन किलोमीटर लांब हापसीकोट हा किल्ला आहे. तसेच हा हनकुनी किल्ला व तालुक्याचे गाव चित्तापूर याही ठिकाणी एक भुईकोट किल्ला आहे. असे एकूण दहा किल्ले बिदर जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतात व हे सर्व किल्ले आपण दोन दिवसामध्ये सहज पाहून घेऊ शकतो. तर बिदर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर या किल्ल्याला निश्चितच आपण भेट देताल ही एक अपेक्षा आहे. धन्यवाद. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व बिदर जिल्ह्यापासून व या हनकुनीच्या किल्ल्यापासून जवळच एक वीस किलोमीटर अंतरावर चेंगटा हा एक किल्ला आहे. त्या चेंगटा गावामध्ये मराठी माणूस आहे. तसेच त्या गावामध्ये किल्ला आहे व त्याच्या म- बाजूला एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपली राहण्याची सोय होते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.